ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात मामा मेल वाघानं दोन वनमजुरांची वाट अडवली. वीस मिनिटं डौल दाखवल्यावर मजुरांच्या दिशेनं केली चाल. हा थरारक प्रसंग पुण्यातील पर्यटक मंदार पुरोहित यांनी आपल्या कॅमेऱ्यात हा व्हिडिओ कैद केलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील मामा मेल वाघानं व्याघ्र प्रकल्पातील खातोडा ते खुंटवडा रस्त्यावर दुपारच्या दरम्यान ठाण मांडलं होतं. याच दरम्यान समोरून दोन वनमजूर मोहर्ली गावाकडे दुचाकीनं निघाले होते. तेवढ्यात मामा मेल वाघ रस्त्यावर आला आणि बसला. वाट सोडायला तयार नव्हता. तब्बल वीस मिनिटं वाघानं मजुरांची वाट अडवून धरली. वन मजूरही त्याच ठिकाणी थांबून एकमेकांकडे पाहत होते. शेवटी मामा मेल वाघानं वन मजुरांच्या दिशेनं उठून चालायला सुरुवात केल्यानंतर वन मजुरांनी काढता पाय घेतला. पुण्यातील पर्यटक मंदार पुरोहित यांनी आपल्या कॅमेऱ्यात हा थरारक प्रसंग कैद केलाय. या थरारक प्रसंगाची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे.